त्या उबाठाकडे नैतिकता कुठची राहिली की त्यांनी या
नक्की राजूजी, तुमचं तुमचं मत कळलं मला. हा प्रश्न मला सचिनजींना विचारायचा आहे, तुमच्या मित्रपक्षाच्या या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का आता?
नाही, मला असं वाटतं की यांच्या म्हणजे शिव शिवसेनेच्या भूमिकेशी पूर्ण देश सहमत आहे. म्हणजे उद्धव ठाकरे गटाने ज्या पद्धतीनं आता हे आंदोलन केलेलं आहे, प्रश्न असा आहे की आता ते गरम खून जे रगों में बह रहा था वो ठंडा हो गया का? म्हणजे काय झालं, थंड झालं का? आणि पाणी आणि काय काय एक एक खून एक साथ नहीं बह सकता अशा तऱ्हेच्या ज्या काही राणा भीमदेव थाटानं त्या ठिकाणी घोषणा दिल्या होत्या आणि तो जो काही राष्ट्रवाद दाखवण्याचा प्रयत्न केला होता पाकिस्तानच्या विरोधात, तो किती भोंगळ होता हे याच्यातनं दिसतंय ना.
हम्म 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 नक्कीच नवनाथजी, या राष्ट्रवादाच्या मुद्द्यावरनं तुमच्यासाठी पण प्रश्न आहे की तो राष्ट्रवाद आणि आता हा सामना खेळणं यामध्ये विरोधाभास नाही जाणवत आपल्याला?
अजिबात विरोधात विरोधाभास नाहीये. कुठेही आपण भारतीय खेळाडू पाकिस्तानच्या भूमीवर जात नाही आणि पाकिस्तानचे खेळाडू आपल्या भूमीवर, दोन देशांमध्ये सामना होत नाही. asia cup आहे आणि या कपमध्ये आंतरराष्ट्रीय नियमानुसार जर का आपण नाही खेळलो तर पाकिस्तानला बाय मिळेल आणि pakistan या कपमध्ये विजयी होईल. हे आपल्याला चालणार आहे का? sanjay raut किंवा उबाठा गट काय गप्पा मारतायत? त्यांना माझं sindoor आता आठवलं. इतके दिवस यांना sindoor आठवत नव्हतं, इतके दिवस यांना bhagwa आठवत नव्हता, इतके दिवस त्यांना पाकिस्तानचे झेंडे आठवायचे, इतके दिवस त्यांना हिरवा गुलाल आठवायचा. आज मात्र खोटं बेगडी प्रेम ढोंगीपणाचा कळस uddhav thackeray गट करतायत. भारत आणि pakistan या दोन दरम्यान देशांदरम्यान कुठेही एकमेकांच्या भूमीवर जाऊन सामना खेळला जात नाही.
सुषमाताई
आंतरराष्ट्रीय नियमानुसार हे सामने होत आहेत आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. हे ढोंगीपणा uddhav thackeray गटाने थांबवला पाहिजे.
सुषमाताई.